नमस्कार मित्रांनो, दिव्यांगांसाठी 6000 रुपये मानधन व शेतकरी कर्जमाफी व इतर सर्व मागण्यांसंदर्भात सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी बैठक पार पडली. त्या बैठकीमधून दिव्यांगांना काय मिळाले, दिव्यांगांना यातून काय फायदा होणार आहे, त्या संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. दिव्यांगांना सर्वांगीण विकासासाठी नवनवीन योजना येणार आहेत व धोरणे तयार केली जाणार आहेत. तर मग कोणकोणती धोरणे आहेत आणि कोणकोणत्या योजना या ठिकाणी सरकार घेऊन येणार आहे, त्या संदर्भात आपण महत्त्वाची अपडेट या ठिकाणी बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, महासंवाद न्यूज माहिती व जनसंपर्क महासंचालनालय Maharashtra यांच्याद्वारे या ठिकाणी ही माहिती देण्यात आलेली आहे. दिव्यांगांच्या रोजगारासाठी धोरण आणणार, मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सांगितलेलं आहे. मग कोणते निर्णय झाले तर दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी नवनवीन योजना धोरणांची निर्मिती करावी लागणार आहे. विशेष सहाय्य योजनेचे अर्थसहाय्य DBT प्रणालीद्वारे जमा केले जाणार. घरकुलांसाठी स्वतंत्र योजना तयार केली जाणार आहे. मग या ठिकाणी आपण बघू शकता, जन्मजात किंवा काही कारणास्तव दिव्यांगत्व आलेल्या दिव्यांग बांधवांना आयुष्य जगत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. दिव्यांगत्वावर मात करीत आपल्या जीवनात उत्कर्षाचा मार्ग शोधावा लागतो. अशा दिव्यांग बांधवांच्या आयुष्यात समृद्धी निर्माण करण्यासाठी काल सुसंगत नवनवीन योजना धोरणांची निर्मिती करण्याचे निर्देश देत मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी या धोरणांची योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. सह्याद्री अतिथीगृह येथे दिव्यांग बांधवांच्या विविध समस्यांबाबत आयोजित आढावा बैठक मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, मुख्य सचिव सुजाता सौनिक उपस्थित होते. दिव्यांगांच्या रोजगारासाठी धोरण ठरवले जाणार. राज्यातील दिव्यांगांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असून त्यांना कौशल्य प्रशिक्षण, रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. दिव्यांगांच्या रोजगारांकरिता धोरण तयार करण्यात येणार असून रोजगार व स्टॉल बाबतचे धोरण तयार करण्याचे निर्देश कौशल्य विकास व उद्योग विभागाला दिले आहे. लाडकी बहीण योजनेप्रमाणे दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य बँक खात्यात जमा होणार. राज्यातील दिव्यांग बांधवांना अधिक सुलभतेने लाभ मिळावा यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असून लाडकी बहीण योजनेप्रमाणे दिव्यांग बांधवांचे अर्थसहाय्य थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य वाढवण्याबाबतही शासन सकारात्मक असून दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी शासन सकारात्मक आहे. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं आहे की या ठिकाणी दिव्यांगांचे जे काही अनुदान आहे ते वाढवण्यासंदर्भात शासन सकारात्मक आहे.
त्या ठिकाणी दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी शासन सकारात्मक आहे. म्हणजेच भविष्यात या ठिकाणी 6 महिन्याची मुदत दिलेली आहे त्यांनी, तर त्या 6 महिन्यानंतर का होत नाही, पण या ठिकाणी दिव्यांगांचे मानधन वाढवणे गरजेचे आहे. त्या बाबतीत शासन सकारात्मक आहे. आता पुढे बघावं लागेल की दिव्यांगाचे मानधन किती हजारापर्यंत या ठिकाणी वाढवले जाते. विशेष सहाय्य योजनांच्या अर्थसहाय्याचे वितरण DBT प्रणालीद्वारे राज्यातील दिव्यांग नागरिकांसाठी राबवण्यात येणाऱ्या विशेष सहाय्य योजनांचे अर्थसहाय्य थेट लाभ हस्तांतरण DBT प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाले पाहिजे. ज्या लाभार्थ्यांची बँक खाते आधार लिंक झाली नाहीत यासाठी जिल्हाधिकारी यांनी कालबद्ध कार्यक्रम हाती घ्यावा. योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी DBT प्रणालीचा अवलंब करणे गरजेचे आहे, अशा सूचना या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. दिव्यांग सर्वेक्षण प्रमाणपत्रासाठी विशेष मोहीम राबवणे जाणार. दिव्यांग सर्वेक्षण व प्रमाणपत्रासाठी एक विशेष मोहीम राबवण्यात यावी. दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या अपंगत्वाचे प्रमाणपत्र नसल्यामुळे शासकीय योजना, सवलती, शिक्षण, नोकरी आणि आरोग्यविषयक सुविधा मिळण्यासाठी अडचणी येतात. यासाठी आरोग्य विभाग व वैद्यकीय शिक्षण विभागाने दिव्यांग प्रमाणपत्र वाटपासाठी विशेष मोहीम राबवावी. म्हणजे दिव्यांग ज्या ज्या लाभार्थ्यांना दिव्यांग प्रमाणपत्र मिळालेले नाही त्यांच्यासाठी ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे. प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगांसाठी स्वतंत्र व्यवस्था असावी. राज्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणात सुलभ व सन्मानपूर्वक प्रवेश मिळावा यासाठी प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगांसाठी स्वतंत्र व्यवस्था तयार करण्यात यावी. यामध्ये दिव्यांग अनुकूल पायाभूत सुविधा, सहाय्यक उपकरणे, विशेष मार्गदर्शक केंद्रे आणि समुपदेशन सेवा यांचा समावेश असावा. शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दिव्यांग विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याबाबत शासन सकारात्मक विचारात आहे. याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभागाने प्रस्ताव तयार करून मंत्रिमंडळ बैठकीत सादर करावा. अंत्योदय योजनेत दिव्यांगांचा समावेश. मित्रांनो, अंत्योदय अन्न योजनेत पात्र दिव्यांगांचा तातडीने समावेश केला जाणार असून ज्यांचा समावेश विद्यमान निकषांमध्ये होऊ शकत नाही अशा दिव्यांग व्यक्तींसाठी राज्य शासन स्वतंत्र योजना तयार करणार आहे. अन्न व पुरवठा विभागाने पात्र दिव्यांग व्यक्तींना शिधापत्रिका वाटप करण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, आता अंत्योदय योजनेत दिव्यांगांचा समावेश केला जाणार आहे. दिव्यांगांसाठी जिल्हा वार्षिक योजनेत 1% निधी. राज्यातील दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणाकरिता जिल्हा वार्षिक योजनेत सन 25-26 पासून प्रत्येक वर्षी नियमित योजनांसाठी अनुदेय असलेल्या निधीमधून कमाल 1% निधी राखीव ठेवण्यात येणार आहे. या निधीमधून दिव्यांग व्यक्तीसाठीच्या सर्व सोयी सुविधा एका छताखाली उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा स्तरावर जिल्हा दिव्यांग भवन उभारण्यात येणार आहे.
म्हणजे आता प्रत्येक जिल्हा स्तरावर दिव्यांग भवन उभारण्यात येणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सर्व समस्या, तुमच्या योजना त्या ठिकाणी मिळणार आहे. स्वतंत्र घरकुल योजना. दिव्यांग नागरिकांना हक्काचा निवारा मिळावा यासाठी राज्य शासन स्वतंत्र घरकुल योजना तयार करणार आहे. ज्यांच्यासाठी स्वतःची जमीन नाही अशा लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी आवश्यक जागेसाठीही शासन मदत करणार आहे. मित्रांनो, चांगली बातमी आहे की ज्या ज्या दिव्यांग बांधवांना घरकुलं आले आहेत परंतु जागा नाही आहे बांधण्यासाठी, तर त्यांनाही शासन जागा देणार आहे, म्हणजे त्यांना हे घरकुल बांधता येणार आहे. दिव्यांग महामंडळाच्या माध्यमातून कर्जमाफी, सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत शासकीय रुग्णालयातील दर्जेदार औषधे मिळणे, दिव्यांगांच्या कायद्यानुसार प्रत्येक विभागाने दिव्यांगांवर 5% खर्च करणे, प्रशिक्षण व स्वतंत्र क्रीडा स्टेडियम, अतितीव्र दिव्यांगांचे संगोपन, मानधन असलेल्या पदांमध्ये दिव्यांगांना प्राधान्य. म्हणजे ज्या ठिकाणी बघा अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील तसेच इतर जे काही मानधन असणारे पद आहेत त्या ठिकाणी दिव्यांगांना प्राधान्य दिले जाणार आहे. जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर विविध समित्यांमध्ये दिव्यांग सदस्यांची नियुक्ती केली जाणार आहे. राज्यस्तरावर दिव्यांगांसाठी फेस्टिवलचे आयोजन करणे याबाबत बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली आहे. या बैठकीस विविध विभागाचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव उपस्थित होते. मित्रांनो, अशा प्रकारे कालच्या ज्या बैठकीतून जे काही निर्णय झाले ते सरकारच्या वतीने या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. मग दिव्यांगांच्या रोजगारांसाठी धोरण आणणार असल्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सांगितलेले आहे. तसेच अनेक नवीन नवीन योजना या ठिकाणी आणल्या जाणार आहे. मित्रांनो, काही प्रमाणात दिव्यांगांना दिलासा मिळालेला आहे, परंतु जेव्हा 6,000 रुपये मानधन केलं जाईल तेव्हाच पूर्णपणे दिव्यांगांना दिलासा मिळणार आहे. तरी सरकारने लवकरात लवकर या ठिकाणी दिव्यांगांना 6,000 रुपये अनुदान करणे गरजेचे आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.